राम राम मंडळी, युगे युगे कलियुगे या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. ती एक महत्त्वाची बातमी तुम्हाला सांगायची होती की आपण स्टोरी बिरी बघत असताना काय म्हणतो बा की नियती सगळं बघते, नियती नावाची चीज आहे, आहेच ती. महिलांच्याकडून, बायकांच्याकडून नवऱ्यांचं जेवढं हाल चालल्यात किंवा पुरुषाच्या बाजूने कायदा नाही, काय काय नाही, त्या पुरुषांचं गाऱ्हाणं म्हणणं नियतीने ऐकलं आहे. पुरुषांना बायकासुद्धा कोण देत नाही, ही परिस्थिती आहे आजची. जो सरकार नको तर लाख पगार बांगला आहे त्यालाच बायको, बाकीच्याला बायको नाही. ही जी त्याची मानसिक कुचंबना चालली ना, ह्यांचा त्या मनाचा आतला आक्रोश नियतीने ऐकला. आणि नियतीने असा विषय झाला आहे, तुम्ही साम टीव्हीची कालची बातमी बघा, भयंकर आहे. आणि ही WHO म्हणजे अख्ख्या जगाचा अभ्यास करणारी संघटना आहे. आणि तिने असं डिक्लेअर, विकसित देश आहे ते, आपल्या आपण विकसनशील, कारण भ्रष्टाचार आहे म्हणून, नाही तर विकसित आपण झालो असतो. आणि ते भ्रष्टाचार कमी आहे तिकडं. त्यांनी डिक्लेअर केलं आहे की आत्ता आहे ही परिस्थिती अशीच राहिल्यास काही वर्षानंतर, म्हणजे 10-5 नाही, बरंचशे 200, 500, 1000 वर्षानंतर धरून चला, पुरुष नावाची जातच नष्ट होणार आहे पृथ्वीवरून, फक्त स्त्रिया राहणार आहेत. आणि त्याला त्यांनी हे दिलं, त्यांनी छोटंसं कारण सांगितलं त्याला की पुरुषाचं जे वीर्य आहे त्या वीर्यातून काय होतं, मुलाची निर्मिती होती, बरोबर. तर ते वीर्यच असं बनवलेलं असतं, असं बनलेलं आहे की त्याच्यात क्रोमोसोम म्हणजे गुणसूत्र असतात, एक्स आणि वाय, एक्सच्या पण जोड्या आणि वायच्या पण जोड्या. एक्स एक्स एकत्र आलं की मुलगी होते, एक्स वाय एकत्र आलं की मुलगा होतो. वाय गुणसूत्र स्त्रीमध्ये नसतं, वाय गुणसूत्र हे पुरुषामध्ये असतं आणि एक्स गुणसूत्रसुद्धा पुरुषामध्ये असतं. एक्स आणि वाय दोन्ही असतात त्याच्यामध्ये. त्याच्यातल्या वाय गुणसूत्राची संख्या झपाट्याने कमी व्हायला लागली. लक्षात घ्या, ते काउंटिंग असतं ना, आपण म्हणतो सेल्स ब्लड किंवा पांढऱ्या पेशी अमकं, वाय कमी व्हायला एक्स वाढायला लागल्यात पुरुषांच्या. याचा अर्थ असा होणार की इथून पुढच्या काळामध्ये मुलींचं प्रमाण जास्त वाढणार झाल्या तरी मुलं कमी, वाय म्हणजे पुरुष कमी होत राहणार. आणि ते वाय गुणसूत्र हळूहळू संपलं, पुरुष संपला. ते पुरुष जिवंत आहे तोपर्यंत जिवंत आहे, तो मृत पावला, विषय संपला त्याचा. पुरुष ही जात नष्ट होणार आहे, स्त्रिया राहणार आहेत. हा, ही बातमी तुम्हाला द्यायची होती. आता आपण सरळ आपल्या स्टोरीकडे जाऊ. देवाची आळंदी या ठिकाणी घडलेली घटना आहे आणि 2 दिवस झालेत फक्त, भयंकर थोडं मनाला लागणारी घटना घडली. काही नेमका विषय आपण तुम्हाला काढून सांगतो थोडंसं.
नांदेड जिल्ह्यामध्ये होळी नावाचं एक गाव आहे आणि त्या गावचे रहिवासी आहेत गंगाधर पंढरीनाथ चक्रधर. दोन मुलं एक मुलगी, सॉरी तीन मुलं एक मुलगी. तिन्ही मुलांना एक मुलगा शेती करतो, दोन मुलं शिकवलं चांगलं, आपापल्या पाया उभी केली, मुलीचं लग्न झालं, मुलांची लग्न झाली, नातवंड झाली, ही सगळं प्रपंचच पुरा झाला म्हणायला हरकत नाही. मग हे गंगाधर चक्रधर आहे ना, यांचे एक गुरु आहेत साखरे महाराज म्हणून आळंदीला. बायकोला म्हणले मंगल, बायकोचं नाव मंगलबाई. आता हे गंगाधर पंढरीनाथ चक्रधर यांचं वय 65 वर्षे आणि मंगल गंगाधर चक्रधर यांचं वय 59. ही जी नवरा बायको आहे दोघं, ही लग्न झाल्यापासून आत्तापर्यंत, त्या काळात लग्न बी थोडी लवकर व्हायची. 65 वर्ष म्हणजे साधारणपणे 45-46 वर्षाचं दोघांचं म्हणजे नातं नवरा बायकोचं, अख्खं आयुष्य इतक्या एक जीवानी. त्या बायकोला ह्या नवऱ्याकडून तुझ्या आईला म्हणून सुद्धा शिवी नाही कधी, याला म्हणायचं नवरा. आणि बायको अशी भेटली की ती शिव्या जेवणाचं नाही देऊ, पण नवरा जेवल्याशिवाय ती जेवली नाही, याला म्हणायचं बायको. हा, कुठं बाहेर गेलं तरी सारखा फोन, त्याला गोळ्या कुठं काय लागलं म्हणजे आता शुगरची बीपीची असतीच गोळी बिळी काय, किंवा वात असतो, नियमित गोळ्या देणार, त्या टायमाला देणार, टायमाला जेवण. इतकी सुंदर बायको. तुम्हाला एक मनातलं खरं सांगू का, ह्या जगात तुमच्याकडे 10 रुपये नसून द्या, तुम्ही किती गरीब असून द्या, पण ज्याच्याकडं त्या नवऱ्यावर जीव लावणारी बायको आहे ना, तो जगातला सगळ्यात सुखी प्राणी आहे. नसेल तर ज्यांच्या बायकांनी त्यांना कोर्टात खेळते त्यांना जाणून विचारा काय परिस्थिती आहे बायांची. हा, ती हट्टी म्हणजे त्या हट्टाला काही हेच नाही. हा, एक तर आमचा जोडीदार आहे एक, म्हणजे बाचाच म्हणून जरा जरा आपल्या आपल्या सबस्क्रायबरचे, त्याच्या बायकोची डिमांड काय असायची माहिती आहे का, की झोपल्यानंतर दोघं एका मग ती समजा एका उजव्या अंगावर झोपली तर माझ्याकडं तोंड करूनच रात्रभर झोप, दुसरीकडे बघायचं नाही. मग त्यांनी कुसच बदलायची नाही. ही काय पद्धत आहे का? ते ही सुजन ना माणसाचं, म्हणजे हल्ला पाहिजे माणूस, झोपीत बी हलतो माणूस, नाही असं नाही. मग असं तर असं सकाळपारी कसं शक्य आहे, मुंग्या येतात हाताला, काय होतं का? असल्या बेकार बेकार अवलादी येत. आणि नाही ते माणसाला डोकले केले आणि त्यांनी का झोपीत सरळ झाला की चटकून झोपीत मुस्काटात हाणायची बाई ती. हां, काय केलं बाई यांचं, काय केलं काय पाहिजे. हा, इतका अति करतात काय काय बाया. अशा प्रकारच्या बाया समाजात सुद्धा आहेत. त्याच्याबरोबर उलटी ही दुर्मिळातली दुर्मिळ केस म्हणला कोण. अजूनही काय माऊली नवरे सेवा करते त्याबद्दल वाद नाही, पण ही जी मंगलबाई आहे ना, ही मंगलबाई त्या इतकं नवरा बायकोचं आपण म्हणतो ना, दोन जीव आहेत फक्त शरीराने एक आहेत, अशा प्रकारचं त्यांचं नातं. त्यातल्या कोणा बी कुणी बी दोघातलं एक तापून द्या तरी एकमेकाचं डोकं सुद्धा दाबून द्यायची, ते इतकं जीव लावायची, प्रेमाचा शब्द होता, सगळं होतं, सगळं होतं.
पण वल्ली माती ही शरीर म्हणजे वल्ली माती आणि हजार गती. हा देह काळाचा आणि धन कुबेराचं आपल्याला सांगून ठेवलेलं आहे. तेच झालं. हे कुणाचं प्रारब्ध काय हे कुणाला माहीत नसतं. मी आज उद्या आज बोलतोय, उद्या व्हिडिओ नाही आला ना की तुम्ही डायरेक्ट कमेंट टाकून द्यायची, भावपूर्ण श्रद्धांजली शेलार मामा. असंच असतं, तुम्हाला सांगतो. आहे ना तोवरच आहे, नाही ना त्याचं काय नाही सांग. डोळं मिटलं, मी मेलन जग बुडाला, संपला विषय. काय करू लाख सबस्क्रायबरचं, असा विषय असतो. त्याच्यामुळं काय त्या माणसाचं प्रारब्ध ह्या गंगाधर चक्रधरचं एक दुर्मिळ आजाराची ज्याच्या उपचारच नाहीत अशी त्यांना लागण झाली आणि दुसऱ्या तिसऱ्या स्टेजमध्ये होतं. त्यांनी पटकून आपलं पुन्हा गाठलं, मोठ्या हॉस्पिटलमध्ये दाखल केलं. एक महिन्याभरात तब्येत फारच डाऊन झाली. डॉक्टर म्हणले पैसे घालू नका, काय घालू नका, वय झालेलं आहे, रिकवर व्हायला टाईम लागतो. या माणसाकडं फक्त एक 24 तास आहेत, तुम्ही आता घरी जाऊ शकता, नेऊ शकता पेशंट सोडून. पेशंट सोडलं त्यांनी. काळाचा माहिती काय हे करणार. मग त्यांनी आदाबले डॉक्टर लोक ते पण तो रोगच इतका ही आहे की त्याच्यावर केमो केलं, सगळं केलं, काय होत नाही. शेवटी पुढच्या स्टेजमध्ये गेल्यामुळं ठेवलं. ते जिथं फ्लॅट घेतला होता तिथं ते राहत होते देवाच्या आळंदीला, त्यांच्या गुरुपाशी राहिलं ते म्हातारपणी राहायला आपले की बा आता आयुष्य प्रपंच केलं सगळं चुकी आहे ना, गुरूंच्या पाशी. त्यांचे गुरु कोण? साखरे महाराज. त्या रूममध्ये ते ठेवलेले. संध्याकाळपर्यंत 7 वाजेपर्यंत 6 वाजेपर्यंतचा टाईम दिला की हा दिवस हा शेवटचा. त्यांनी डोळे मिटलं होतं, श्वास चालू होता, सगळं होतं, बसलं होतं, पारायण चाललं होतं शेजारी सगळं. म्हणजे आपल्यात पद्धत आहे तशी की बाबा ते अशा 2-4 तास आहेत ना, हे कानात शब्दसुद्धा चांगले पडावेत किंवा कारण त्यांचा मृत्यूनंतर देह सोडल्यानंतरचा प्रवास सुखकर व्हावा हा त्या पाठ्यामध्ये हेतू असतो. सगळं चाललं. मंगलबाई त्यांची मंडळी ते रडणं ओरडणं त्यांनी विषय सोडून दिला. त्यांनी विचार केला, त्यांनी नवऱ्याचं गरम पाणी कोमट पाणी आणलं, ते शांत झोपलेलं, श्वास वगैरे चालू होता पण काही कळत नव्हतं. सगळं गरम पाण्याने पुसून काढलं, पाय पुसलं, पोटऱ्या पुसल्या, छाती पुसली, पुसलं. नंतर घरात गेली, देवाच्या पाया पडली. शेवट येऊन नवऱ्याच्या दोन्ही पायाच्या दोन्ही पाय त्याच्या अंगठ्याला पाय ठेवून डोकं ठेवून पाया पडली बाई. आणि मग म्हणले फोन करते मी मुलांना. फोन घेऊन बाहेर गेली. आपल्याला एक मुलगा तिथं होता, 2 मुलगा आणि एक मुलगी होती. पोरीला पोराला सांगितलं संध्याकाळपर्यंतचा टायमिंग दिलेला आहे डॉक्टरनी, संध्याकाळपर्यंत तुम्ही हजर झालाच पाहिजे, जेवत असला तर हात धुवायला इथं या. हा निरोप फार खतरनाक असतो आपल्या महाराष्ट्रामध्ये.
ते रस्त्यात होते काही किंवा म्हणले येतोय आम्ही असं तसं. मग ते आले, म्हणजे निघाले तिकडून. मग हिने चप्पल घातली, तिथून निघाले, विठ्ठल रखमाईचं पाया पडली मंगलबाई, तिथून माऊलीचं दर्शन घेतलं आणि तडातडा चलत गेली. आणि इंद्रायणीचा खोल अशा प्रकारचा हे होता, 1:15 1:30चा टाईम, त्याच्यात स्वतःला सुळकी मारली विहिरीत, काय पावता बिवता येत नव्हतं, कोणी वाचवायला नाही, ओरडले नाही, काय नाही काय नाही. इंद्रायणीच्या डोहामध्ये स्वतःचा देह झोकून दिला. का तर नवरा जाणार आहे. त्यांचं म्हणणं असं होतं की मी आयो मारायला पाहिजे. आयो म्हणजे आमच्यात असं की म्हणजे आपल्यात असं असतं, आयो आमच्याकडे आयो म्हणतात, म्हणजे कसं सुवासी नवरा जिवंत असणारा मरण येणं हे स्त्रिया चांगलं समजतात, लक्षात. म्हणजे मला विधवेचं आयुष्य जगायचं नाही, मला आयो मरण यावं असं एक स्त्रियांचं म्हणणं असतं, पतिव्रता बरं का. तिने तपलं म्हणणं खरं करून दाखवलं. नवरा जिवंत असताना तिने त्या माऊलीनी मंगलबाईनी देह त्यागला. आता ही बातमी कळल्यानंतर काही लांबची ती काहीतरी बघणार असतात, बाबा इथं कोणतरी महिला उडी टाकली अमकं तमकं, मला तर काही दिसा नाही ती. त्यांनी शोधपथक लावलं, ती बॉडी सापडली, जीव गेला होता. नवराचं हे गंगाधर पंत आहेत, गंगाधर चक्रधर यांचा जीव जायच्या आत पोस्टमार्टमनी बॉडी करून आले तिथं, तरी दागदुख होती. 4:15 4:30 वाजता ही वारली, 1:30 वाजता 4:30 वाजता पतीचं निधन झालं. तिच्या गावाकडचे काही लोक, तिथले माऊली भक्त ही सगळ्यांनी त्या आपल्या इंद्रायणी नदीच्या किनारीच एका चितेत दोघांना ठेवून त्यांना अग्नी दिला आहे. 2 दिवसापूर्वीची घटना आहे. पण माझं स्वतःचं असं मत आहे की आज आहे ना प्रेम जिव्हाळा हे अशा प्रकारचं कमी झालं आहे आणि फक्त पैसा मोठा झाला आहे. तुम्हाला सांगतो, फक्त पैशाच्या एका कारणावरून आज बाया नवऱ्याला जिवंतपणे सोडून देतात, जिवंतपणे पोरांसकट काय, आणि पैशावाल्याच्या मागं काय पळून जाणार, काही बापाच्या घरी जाणार, मनाला वाटन तसं काय बी. हे फक्त पैसा मोठा झाल्यामुळं हा विषय झालेला आहे. लोक आता मरायला लागली, चांगली होती ती. आणि मंगलबाईची सुद्धा ही निश्चित चूक आहे, मी सांगतो. गंगाधर पंतांना मुक्ती मिळेल पण बायकोला मिळणार नाही, मी सांगतो. म्हणजे याचं कारण म्हणजे जोपर्यंत त्याच्या हातात तोपर्यंत देह आत्महत्या कधी करायची नाही. या आत्म्याची हत्या ही महापाप आहे. रोगाने मरण येऊन द्या, तुमचं अपघाती येऊन द्या, तुमचं म्हातार होऊन द्या, कसं येऊन द्या, ते नॅचरल, पण आत्महत्या करायची नाही, हे चुकीचं आहे. त्या मंगलबाईंनी नवऱ्याचं दुःख पचवून तेवढंच प्रारब्ध आहे, तेवढंच आपल्या जीवनाचं साथ आहे असं समजून उर्वरित त्यांच्या नातवंडांना गोष्टी सांगणे किंवा मुलाबाळात राहणे हे करायला पाहिजे होतं, असं माझं स्पष्ट आणि प्रामाणिक मत आहे. आणि ह्याच्यातून तेवढा बोध आपण घेतला ना की बाबा कमीत कमी बायको तरी चांगली असावा, नाही तर आजकाल वातावरण लय खराब झालेलं आहे. आपल्या मग आता या बाळच फाटले ना, आपल्या थोट्या हाताने कुठं कुठे शिवणारे आपण प्रयत्न आपलं चालू आहेत. रामकृष्ण हरी माऊली.